K N H News twenty-four.
Gotumbe आखाडा येथे मोरया मित्र मंडळाचा गणपती विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. गोटुंबे आखाडा येथे मोरया मित्र मंडळाच्या वतीने गणपती विसर्जन सोहळा भक्तिमय आणि पारंपरिक वातावरणात संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणरायाला निरोप देताना गावकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात, भजन कीर्तनाच्या स्वरात आणि वारकरी परंपरेच्या ऊर्जेत सहभागी होऊन संपूर्ण परिसर मंगलमय केला. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता चैतन्य वारकरी शिक्षण संस्था, जोगेश्वरी आखाडा येथील ह भ प गोपीनाथ महाराज वरपे यांच्या उपस्थितीत मिरवणुकीची सुरुवात झाली. संस्थेतील विद्यार्थी तसेच गोटुंबे आखाडा येथील भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक मार्गस्थ झाली. मिरवणुकीदरम्यान लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत गणेश विसर्जनाला उत्साहाचे स्वरूप दिले. याप्रसंगी डॉक्टर अण्णासाहेब बाचकर, जालिंदर गडधे, ह भ प आदिनाथ महाराज दवणे, पत्रकार रमेश खेमनर, संतोष कराळे, सुरेंद्र आदमाने, राहुल बाचकर, अंकुश दवणे, तेजस बाचकर, आकाश डहाळे, अक्षय डहाळे, राजन सुसे, तुषार सुसे, आदित्य कराळे, कार्तिक बाचकर, सोन्याबापू बाचकर, बापू होडगर, पंकज पवार, संजय धोत्रे, सिद्धार्थ सुसे, चैतन्य सुसे, देवेंद्र गीते, महेंद्र मराठे, रसूल शेख, आकाश खेमनर, अजिंक्य आदमाने, सचिन बाचकरसह मोठ्या प्रमाणात गणेश भक्त उपस्थित होते. तसेच यावेळी गावातील महिला रंजना दवणे, सविता गडधे, अनिता बाचकर, संगीता सुसे, रेणुका सुसे, सुनीता सुसे, शीतल दवणे, मंगल डहाळे, सुमन काळे, शोभा निमसे यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. गावकऱ्यांच्या सामूहिक सहभागातून पारंपरिक पद्धतीने पार पडलेला हा विसर्जन सोहळा भाविकांच्या मनात अविस्मरणीय ठरला. के एन एच न्यूज चोवीस साठी राजन सुसे, राहुरी.